होश में आना होगा, आना होगा। होश में आओ, होश में आओ, होश में आओ। नांदेड मनपा होश में आओ, होश में आओ, होश में आओ। नांदेड मनपा होश में आओ। कामगार कर्मचारी एकजुटीचा भत्त्याची रक्कम.
मानणारे महिला कामगार आणि लादी काढणारा पुरुष कामगार 2 लाख रुपये दिवाळीला बोनस अनुकूल अनुदान घेऊन जातात.
सांगा मला की लबाटा टाटा कुठं रे? अरे सांगा, धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे रे? सांगा, धनाचा साठा आमचा वाटा.
नांदेड महानगरपालिका मुख्य कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा रेल्वे स्टेशनच्या समोरून महानगरपालिका मुख्य कार्यालयावर मोर्चा काढून आम्ही या ठिकाणी मोर्चा विसर्जन करून भजन आंदोलनाची सुरुवात या ठिकाणी करणार आहोत. मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलं होतं, महानगरपालिका प्रशासनाकडे आम्ही 1 ऑगस्ट 2023पासून कंत्राटी व कायम कर्मचाऱ्याच्या प्रश्नाबाबत सातत्याने पाठपुरावा करीत होतो. परंतु महानगरपालिकेचे माननीय प्रशासक तथा आयुक्त यांनी 1 सप्टेंबर रोजी मला पत्र देऊन मी कंत्राटी कर्मचाऱ्याशी बोलणार नाही आणि कायम कर्मचाऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्यासोबत बैठक घेतो म्हणून त्यांनी मला पत्र दिलं आणि 5 सप्टेंबर 2023 रोजी माझ्यासोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये कायम कर्मचाऱ्याचे प्रश्न जसे की 85 लाख रुपये महागाई भत्ता आणि सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीची रक्कम मिळण्यासाठी त्यांनी प्रक्रिया चालू केलेली आहे. परंतु जो अतिशय उपेक्षित असलेला कंत्राटी सफाई कामगार, या कर्मचाऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन माननीय प्रशासनाचा, माननीय आयुक्त साहेबाचा सहानुभूतीचा नसल्यामुळं आम्ही गेल्या 3 महिन्यापासून अतिशय बेचैन होतो आणि आज आम्ही मोर्चाच्या रूपानं महानगरपालिकेला येऊन धडक दिलेली आहे. आणि त्या धडकेतून आम्हाला हे सांगायचं आहे की महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त काम कंत्राटी कर्मचारी काम करतात आणि त्या कामाचं स्वरूप असं आहे की नांदेड शहराला चकाचकाने स्वच्छ करण्याचं काम करतात. यांच्या हक्काचा घरभाडे भत्त्याची रक्कम आपल्याकडे शिल्लक आहे. 2010 2017च्या फरकाची रक्कम आपल्याकडे शिल्लक आहे. स्वच्छ सर्वेक्षण अभियानामध्ये काम केलेल्या कर्मचाऱ्यांनी अतिरिक्त केलेल्या कामाचा मोबदला आपल्याकडे शिल्लक आहे. EPF आणि ESIचा पैसा वेळेवर भरणं बंधनकारक असताना गेल्या 5 वर्षापासून महानगरपालिका प्रशासनाने या कंत्राटी कामगाराचा पैसा EPFकडे भरणा केलेला नाही. म्हणून आज आम्ही मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहोत. आज आमच्या प्रश्नाची सोडवणूक प्रत्यक्षरित्या आमच्या पॉकेटमध्ये पैसे आल्याशिवाय आणि आश्वासनावर आम्ही भरोसा करणार नाही. जोपर्यंत आदेश मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे कायम चालू राहणार आहे आणि आम्ही आदेशावर किंवा आश्वासनावर हे आंदोलन परत घेणार नाही. माझी माननीय महानगरपालिका प्रशासनाला विनंती आहे, आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका आणि आमची आंदोलनाच्या बाबतीमध्ये परीक्षा घेऊ नका. आम्ही सर्व बाजूने सक्षम आहोत, एवढा इशारा देऊन मी आज आपलं मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.